नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या YouTube चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 28 फेब्रुवारी 2025, बाजार समिती धाराशिव, आवक आलेली 2483 नग, कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 650 रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली 7000 नग, कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1300 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 24,800 नग, कमीत कमी दर आलेत 800 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1000 रुपये, सरासरी दर आलेत 900 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली आहे 15,480 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 950 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली 22 क्विंटल, कमीत कमी दर आले 1530 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1850 रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली 10,485 नग, कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली 119 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली आहे 1,44,450 नग, कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे खडकी, आवक आलेली 600 नग, कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली 250 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली आहे 18,200 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली 636 क्विंटल, कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 4500 नग, कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 900 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 50 क्विंटल, कमीत कमी दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. धन्यवाद.